नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी जी काही म्हणजे किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर आता या योजनेच्या शेतकऱ्यांच्या वार्षिक 3 सप्ताहामध्ये 6,000 रुपये मिळतात. पुढचा हप्ता कधी मिळणार या संदर्भात आपण थोडक्यात जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यामध्ये दिनांक 9 मे 2025 अखेर एकूण 123.78 लाख शेतकऱ्यांनी याच्यासाठी आता नोंदणी केली आहे. आता एकूण 118.59 लाख शेतकऱ्यांना 1 ते 19 हप्ते ऑलरेडी मिळाले आहेत. आता 35,586 एवढे जे काही लाभार्थी ॲड झालेत. तसंच PM किसान सन्मान निधी योजनेमध्ये जून ते जुलै या कालावधीमध्ये 20व्या हप्त्याचं आता इथे वितरण करण्याचं शासनाकडून एक दिशा देण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यापासून याचं वितरण देखील होणार असल्याचं इथे सांगण्यात येत आहे. शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी ही जी काही योजना, ही योजना शासनाने चालू केली. याच्यामध्ये बहुतेक शेतकऱ्यांना 19वा हप्ता मिळाला नसेल किंवा पुढचा जर हप्ता आपल्याला पाहिजे असेल, काही शेतकऱ्यांचे खाते फोडणी झाली असेल, काही वडिलांनी आपल्या मुलांच्या नावावर शेती दिली असेल, तर अशा लोकांनी आपलं रजिस्ट्रेशन PM किसानचं रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचा जो काही पुढचा हप्ता नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता आणि त्याचबरोबर PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता असे दोघं हप्ते तुमच्या खात्यामध्ये डिपॉझिट होऊ शकणार आहेत मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन आणि जर eKYC वगैरे हे असं काही राहिलं असेल तर ते नक्की करून घ्या. अपडेट याच्यासाठी दिला की 2-3 दिवसापूर्वीच अशी माहिती आली होती की हे जे मी तुम्हाला आकडे सांगितले ते या आकड्यांनुसारच आता जो काही 20वा हप्ता आणि नमो शेतकरीचा हप्ता हा डिपॉझिट करण्यात येणार आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.